THE NEWS LINE, अचूक वेधक.
दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीदरम्यान डीजे डॉल्बीवर पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर उत्सवप्रेमी युवकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त झाला. या कारवाईचा निषेध नोंदवण्यासाठी मध्यरात्री शेकडो युवक कराड शहर पोलीस ठाण्याच्या आवारात एकवटले. विसर्जन मिरवणुकीच्या पारंपरिक उत्साहात अचानक झालेल्या कारवाईमुळे युवकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले. मोठ्या संख्येने जमलेल्या तरुणांनी पोलिसांकडे आपली भावना मांडत कारवाई मागे घेण्याची मागणी केली. या घटनेमुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी संयम राखत परिस्थिती नियंत्रणात आणली.
कामन आज आपलं टायमिंग कितीच आहे? 12चा. आज साऊंड पण किती वाजता केला साहेब? आज ऐका ना साहेब, आज टायमिंग, साहेब, आज टायमिंग किती आहे? वरण 12च. ऐका ना, मग आपण सण, तुम्ही एक सांगा, जर का तुम्हाला तसं वाटलं असेल का नाही, तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही आम्ही सण साजरा करू नका, आपण करू नाही. जर का तुम्हाला असं असेल, मग तुम्ही म्हणजे असं आमच्यावर एवढं प्रेशर का मग? म्हणजे तुम्ही 11, ऐका ना, ऐका, वर्षाचे तीन सण असतात, दिवाळी, गणपती, देवी, दसरा, चार सण झाली वर्षाची. म्हणजे हिंदू समाजात तेवढे सण साजरे करायचे का नाही? करायची का नाही सांगा. ऐका, त्या चार सणात असं एक सांगा की एका सणात आमच्याकडनं तुम्हाला ताप आहे. सगळ्या सगळ्या समालोचक तर पहिले पुढचा विषय. सगळ्या सणाला आमच्याकडनं असं सांगायचं की कुठल्या म्हणजे तुमच्या नियमाला आम्ही नियमाच्या विरोधात गेली असं आहे कुठलं? मग ह्या वेळी आम्हाला सहकार्य काम तुम्हाला म्हणजे प्रेशर आहे का कुणाकडनं? मग ह्या सणाला का म्हणून विरोध आहे फक्त आम्हाला तेवढं सांगा, आम्हाला बाकी काय नाही. बरोबर आहे? आजच का म्हणा आम्हाला, का म्हणा आज विरोध आहे मला सांगा. म्हणजे हा हा हा
THE NEWS LINE, अचूक वेधक.